नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी असणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार मोफत सोलार पंप, तयार होणार वीज. आता वीज कशी तयार होणार शेतकऱ्यांना माहितीच आहे. सोलार पंपचा वापर करून शेतकरी आता शेतामध्ये वीज तयार करू शकता. राज्य सरकारने अनुसूचित जातींसाठी शेतकऱ्यांसाठी आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये मोठी घोषणा केली आहे. प्रधानमंत्री कुसुम घटक योजनेअंतर्गत सौर कृषी पंप बसवण्यात तब्बल 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणलेला आहे. ही बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंददायी असून यामध्ये हजारो शेतकऱ्यांना दीर्घकालीन लाभ मिळणार आहे. महावितरण कंपनीला या निधीचा वितरणासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला असून लाभार्थ्यांपर्यंत ह्या योजनेचा फायदा पोहोचवण्यासाठी पारदर्शक व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. योजनेचे महत्त्व आणि लाभार्थी. प्रधानमंत्री कुसुम योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना पारंपरिक वीजऐवजी सौर ऊर्जेचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे आहे. विशेषतः अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरणार आहे. अनेक शेतकऱ्यांना सिंचनासाठी वीज पुरवठ्याचा समस्या सामोरे जावे लागते. अपुरा वीज पुरवठा, वीज बिलांचा वाढता बोजा आणि कृषी क्षेत्रात ऊर्जेची कमतरता या समस्या सौर कृषी पंपाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सोडवल्या जाऊ शकतात. या योजनेचा सर्वात मोठा फायदा हा आहे की एकदा सौर पंप बसवल्यानंतर शेतकऱ्यांच्या दीर्घकाळासाठी मोफत ऊर्जा मिळणार आहे. त्यामुळे त्यांचे वीज बिल शून्यावर येईल आणि उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल. हा निधी अनुसूचित जाती शेतकऱ्यांसाठी सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचा पाऊल आहे. सविस्तर निधी वितरणाचे नियोजन कसे करणार आहे? राज्य सरकारने या योजनेअंतर्गत एकूण 444 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. हा निधी विविध योजनांमधून वितरित केला जाणार आहे. पहिले तर विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रम, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अशा योजनांमार्फत हा निधी वितरित करण्यात जाणार आहे. यापैकी 29.70 कोटी रुपयाचा आधीच खर्च करण्यात आलेला आहे. उर्वरित निधी वितरण करण्यासाठी सरकारने एक सुव्यवस्थित प्रक्रिया आखली आहे. आर्थिक वर्ष 2024-25 साठी निधी वितरणासंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या असून त्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या वेळेत आणि पारदर्शक पद्धतीने मदत मिळणार आहे. वित्त विभागाची मान्यता आणि निधी वितरण प्रक्रिया कशी असणार आहे? राज्यात वित्त विभागाने उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाला 100.30 कोटी रुपयाचे वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या निधीचे प्रशासकीय नियंत्रण उप मुख्य सचिव ऊर्जा यांच्याकडे राहणार आहे. विशेष म्हणजे सरकारने या निधीचे वितरण आधुनिक डिजिटल प्रणालीद्वारे करण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीच्या BDS माध्यमातून अनुदान पारदर्शकपणे लाभार्थीपर्यंत पोहोचवेल. याशिवाय निधी वितरणाच्या प्रत्येक टप्प्यावर सातत्यपूर्ण देखरेख ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे निधीचा दुरुपयोग होणार नाही आणि पात्र लाभार्थ्यापर्यंत अनुदान पोहोचेल याची खात्री केली जाईल. शासन निर्णयातील महत्त्वाचे निर्देश. राज्य सरकारने निधी वितरणासंदर्भात काही महत्त्वाच्या अटी, निर्देश लागू केले आहेत.
संपूर्ण निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे BDS प्रदर्शक पद्धतीने वितरित केला जाईल. नंबर 2 वर आहे, निधी खर्च करताना शासनाच्या मार्गदर्शनाखाली तत्वाचे काटेकोर पालन करणे अनिवार्य असेल. नंबर 3 वर आहे, अनुदानाचा वापर योग्य प्रकारे केला जात आहे का याची नियमित तपासणी केली जाईल. नंबर 4 वर आहे, प्रत्येक महिन्याला 10 तारखेपर्यंत खर्चाचा अहवाल प्रादेशिक आणि समाज कल्याण अधिकाऱ्यांना सादर करणे बंधनकारक राहील. नंबर 5 ला आहे, अनुसूचित जातींसाठी मंजूर केलेली निधी इतर कोणत्याही कामासाठी वापरण्यास सक्त मनाई आहे. अनुसूचित जाती शेतकऱ्यांसाठी सौर पंपाचे फायदे काय काय असणार आहे? आर्थिक बचत. सौर पंपामुळे शेतकऱ्यांना वीज बिलाचा खर्च वाचविता येईल. सरासरी एक शेतकऱ्याला वर्षाला 25,000 ते 30,000 रुपये वीज बिल बचत होऊ शकते. निरंतर ऊर्जा पुरवठा. ग्रामीण भागात अनियमित वीज पुरवठा ही मोठी समस्या आहे. सौर पंपामुळे वीज पुरवठ्यावर अवलंबून न राहता दिवसभरातून सूर्यप्रकाशात शेतकऱ्यांनी आपल्या शेताला पाणी देऊ शकतात. पर्यावरणपूरक सौर ऊर्जा ही पर्यावरण स्रोत आहे, त्यामुळे कार्बन ऊर्जेसह कमी होणे आणि शेतकऱ्याचे श्वासन शेतीचा भाग बनतात. उत्पादनात वाढ. नियमित सिंचनामुळे पिकांच्या उत्पादनात वाढ. अभ्यासानुसार नियमित सिंचनामुळे पिकांचे उत्पादन 20 ते 30% पर्यंत वाढू शकते. दीर्घकालीन लाभ. सौर पंपांची उपयुक्तता 20 ते 25 वर्ष टिकून राहते, त्यामुळे एकदा गुंतवणूक केल्यानंतर दीर्घकाळासाठी लाभ मिळतो. आता यामध्ये तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर त्यामध्ये कसं तुम्ही लाभ मिळवू शकता आपण बघूया. अनुसूचित जाती प्रवर्गातील इच्छुक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरावी. महावितरण कंपनीच्या स्थानिक कार्यालयात जाऊन संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रे जसे की जातीचा प्रमाणपत्र, आधार कार्ड, सातबारा उतारा, वीज बिल इत्यादी सादर करावेत. अर्ज भरून संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करावा. अर्जाची छाननी झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध केल्या जाईल. पात्र लाभार्थ्यांनी सौर पंप बसवण्यासाठी मान्यतापत्र कंपनीची यादी पुरवली जाईल. राज्य सरकारचा हा निर्णय केवळ शेतकऱ्यांचा आर्थिक मदत पुरवण्यापुरता मर्यादित नाही, तर हा सामाजिक न्यायाचा एक महत्त्वपूर्ण पैलू आहे. अनुसूचित जाती समाजातील शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरेल. शिवाय नवीकरणीय ऊर्जेच्या वापरामुळे राज्याचा एकूण ऊर्जा मिश्रणात सुधारणा होईल, पर्यावरण संरक्षणासही मदत होईल. कुसुम योजनेअंतर्गत अनुसूचित जाती शेतकऱ्यांसाठी 100 कोटीचा निधी मंजूर करून राज्य सरकारने आता त्यांच्या विकासासाठी पुढाकार घेतला आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणार आहे. सौर ऊर्जेच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होणार असून त्यांच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल. राज्य सरकारच्या या प्रयत्नामुळे अनुसूचित जाती शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासह राज्यात सौर ऊर्जेच्या वापरास चालना मिळेल. पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल पडेल. मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये सौर ऊर्जा पंप बसवणार आहात का? नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आपण ही संपूर्ण माहिती सांगितली आहे, तुम्ही त्या ऑफिसला जाऊन भेट द्या आणि तुम्ही सुद्धा तो फॉर्म अप्लाय करा. तुम्हाला सुद्धा खूप जास्त असं वीज बिल येत असेल तर तुम्ही हे पंप तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला सर्व काही सोप्या पद्धतीत आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की माझ्या चॅनलवर असे व्हिडिओ येत असतात की जे सर्व शेतकऱ्यांसाठी किंवा दुसऱ्या लोकांसाठी जे महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहे ते आपल्या चॅनलवर येत असतात. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.